आणि एकीकडे Nashik चे ठाकरे गटाचे उमेदवार Rajabhau Waje यांनी आपल्या प्रचाराला आणि मेळाव्यांना जोरदार पद्धतीने सुरुवात केली आहे, तर दुसरीकडे ठाकरे गटाचे नाराज इच्छुक उमेदवार Vijay Karanjkar हे बंडखोरीच्या पवित्र्यात दिसतात. Vijay Karanjkar वाजेंच्या कोणत्याही कार्यक्रमात सध्या हजेरी लावत नाहीयेत. करंजकर ठिकठिकाणी मतदारांच्या भेटीगाठी घेतायत, देवदर्शन करतायत. त्यामुळे करंजकरांच्या मनात नक्की काय चालू आहे, त्यांचं काय ठरलंय हा प्रश्न उपस्थित झालाय. तर शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे सुद्धा जर तिकीट मिळालं नाही तर अपक्ष म्हणून लढण्याची शक्यता आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघ ठाकरे गटाकडे गेल्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे. काँग्रेसच्या इच्छुक उमेदवार उत्कर्षा रुपवते सुद्धा बंडखोरी करत वंचितकडून निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. तर उमेदवारी न मिळाल्यानं नाराज असलेले जळगावचे भाजपचे खासदार उन्मेष पाटील आज ठाकरे गटात प्रवेश करतात. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये बंडखोरीचं टेन्शन चांगलंच वाढलेलं दिसतंय. मुकुल कुलकर्णी आपल्याला अधिक माहिती देणार आहेत. मुकुल, खास करून उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव असो किंवा Nashik असो, बंडखोरीचं टेन्शन कसं वाढलंय?
ज्ञानदा, बंडखोरीचं टेन्शनच नाही तर बंडखोरीची फौज उत्तर महाराष्ट्रामध्ये बघायला मिळते. आठ जागा आहेत, आठ जागांमध्ये अनेक ठिकाणी जे इच्छुक होते किंवा एका उमेदवाराला उमेदवारी मिळाली म्हणून पदाधिकारी नाराज, हे प्रमाण वाढत चाललेलं आहे. Nashik लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर हेमंत गोडसे विद्यमान खासदार हे कमालीचे नाराज आहेत, अस्वस्थ आहेत आणि गेल्या काही दिवसांपासून ते वारंवार मुंबईचे दौरे देखील करत आहेत. त्याच पद्धतीने तू जसं म्हणाली, Vijay Karanjkar यांची उमेदवारी ही जवळपास पक्की मानली जात होती, मात्र अचानक Rajabhau Waje यांचं नाव पुढे केलं. गेल्या चार दिवसापासून ते कुठेच बघायला मिळत नाहीये. उद्धव ठाकरे यांची त्यांना भेट घ्यायची आहे, मात्र चार दिवसापासून त्यांची ती भेट देखील होत नाही, त्यामुळे त्यांच्यामध्ये देखील कमालीची अस्वस्थता आहे. उन्मेष पाटील हे उत्तर महाराष्ट्रातले म्हणा किंवा महाराष्ट्रातले पहिले असे खासदार आहेत जे भाजपचे खासदार आहेत, परंतु ते ठाकरे गटाला मिळालेले आहेत, ठाकरेंच्या गळाला लागलेले आहेत. दुपारी बारा वाजता त्यांचा प्रवेश हा होऊ शकतो, त्यामुळे उत्तर महाराष्ट्रामधनं भाजपाला पहिलं खिंडार पडलंय का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. जे अहमदनगर लोकसभा मतदारसंघ होता तिथे नाराजी होती, राम शिंदे यांची नाराजी होती, ती नाराजी काही प्रमाणामध्ये मिटवण्यामध्ये पक्षश्रेष्ठींना यश आलेले आहे, त्यामुळे तिथे सुजय विखे पाटील यांचा धोका थोडाफार कमी झालेला आहे. परंतु दुसराच शिर्डी लोकसभा मतदारसंघ, तिथे भाऊसाहेब वाकचौरे यांना उबाठा गटाकडनं उमेदवारी मिळालेली आहे, परंतु काँग्रेसच्या उत्कर्षा रुपवते यांनी कमालीची नाराजी व्यक्त केलेली आहे आणि त्या बंडखोरीच्या देखील तयारीमध्ये आहे. रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये अशीच परिस्थिती आहे, तिथे एक उमेदवार असा चेहरा समोर येत नाही, मात्र भाजपमध्ये कमालीची नाराजी, अस्वस्थता आहे. रक्षा खडसे यांना उमेदवारी दिली, त्यामुळे कमालीची तिथे नाराजी बघायला मिळते. त्यामुळे या संपूर्ण नाराजीचा, बंडाळीचा त्या त्या पक्षाला, त्या त्या युती आणि आघाडीला कसा फटका बसतो हे येत्या काही दिवसामध्ये स्पष्ट होणार आहे. परंतु सध्या तरी उत्तर महाराष्ट्रामध्ये नाराजांची फौज आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
बरोबर, आणि प्रत्येक पक्ष आपल्या नाराजांना शांत कसं करता आहे हे पाहणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असेल.
धन्यवाद मुकुल या सगळ्या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.